मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. Nagpur च्या घटनेवरती बोलायचं आहे आणि कोणी एखादा हिंदू कोणतीही भावना न भडकवता Nagpur हा विषय घेऊन बोलत असेल तर त्याचा व्हिडिओ टोन डाऊन करणे याचं काम सुद्धा होत आहे. त्यामुळं Nagpur वर हिंदुत्वाची बाजू घेऊन मांडलेले विषय भडकविलेले म्हणत नाही, जे आहे ते दाखवलेले विषय टोन डाऊन होत आहेत. त्यामुळं माझी एक नम्र विनंती आहे, ज्यांना हा मुद्दा पटलाय त्यांनी कृपया अनालायझरच्या व्हिडिओला पर्सनल वरती लिंक देऊन शेअर करावं, म्हणजे जरा बरं होईल, तो मुद्दा अनेकांच्या पर्यंत पोहोचेल. मंडळी, Nagpur च्या घटनेनंतर काही मुद्दे चर्चेला येत आहेत की सरकार काहीच करत नाही. काय असतं, मी एक हिंदीत व्हिडिओ केलाय, अं, देवेंद्र तेरी राह बडी कठीण है तुझे चलना होगा, असा मुद्दा मी त्यात मांडला होता. आपलीच माणसं, आपलेच सरकार काम करत नाही या अर्थाने चर्चा करत राहतात. काही जण उगाचच घाबरून घाबरून बोलत नाहीत. हा, पेटवायचं नसतंच कधी, शक्यतो हे बघा, दंगल हे असं शस्त्र आहे ना की जे सुरू झाल्यावरती सगळ्या ठिकाणी आग लागते. आपलंही घर जळतं, लोकांचंही घर जळतं, त्यामुळे दंगल होऊ नये, अजिबात होऊ नये. आणि मी व्यक्तिगतरित्या दंगल होऊ देण्याच्या मताचा नाही आहे, ती कशीही असो, ते कायदेशीर दृष्ट्याच नियंत्रित केलं जावं असं माझं मत आहे. कायद्याने आपलं काम करणं आवश्यक आहे आणि कायदा आपलं काम करतोय कसं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण म्हणून जे घडलंय ते सुद्धा सांगायचं नाही असं होणार नाही. माझी एक विनंती आहे, जे जे ऐकाल, कुठूनही ऐकाल, ते हिंदूंवरती अन्याय करणार आहे असं वाटलं तरीही कृपया आपलीच माणसं अडचणीत येतील अशी रिॲक्शन देऊ नका, अजिबात देऊ नका. म्हणजे काय, आता बघितलंच पाहिजे, आता हेच केलं पाहिजे, आता तेच केलं पाहिजे, अशा रिॲक्शन देऊन आपण आपलीही अडचण वाढवत असतो, जगाचीही अडचण वाढवत असतो, व्यवस्थेचीही अडचण वाढवत असतो, कारण या लोकांना हेच घडवायचं असतं. त्यामुळं दंगलीत उतरा, घ्या काट्या, घ्या लाठ्या, हे असली बकवासगिरी करण्याची गरज नाहीये. हा, सरकार आणि सरकारच्या माणसांना आपण बाध्य करू शकतो की जे घडतंय ते घडू देऊ नका आणि ज्यांनी घडवलंय त्यांना शिक्षा द्या. काय काय घडलंय? हिंदूंच्या वरती होणारे अन्याय हा वेगळा भाग आहे.
हा पूर्णतः वेगळा भाग आहे. म्हणजे हिंदूंवरती अन्याय होतो का? तर होतोय. त्यांच्या गाड्या जाळल्या गेल्या का? जाळल्या गेल्या. हिंदूंची दुकानं लक्ष झाली का? तर झाली. पण म्हणून सरकार काही कारवाई करत नाही असं अजिबात नाही. काही लोकांना काय अपेक्षित आहे सांगू का? काही लोक असतात अशी, म्हणजे मी खरं तर उघडा करतोय ते हिंदुत्ववाद्यांनाच असं मला प्रश्न पडतो. म्हणजे का असं मला करावं लागतंय? काय केलं? मारा ह्यांना, हे मोमीन प्रेमी, ते हे प्रेमी, ते ते प्रेमी. अरे काशाय वस्त्रधारी हिंदूंनो, लक्षात घ्या की तुम्हाला वाटतंय कारण तुम्ही दूर जाऊन बसलात. काही मुद्दाम लोकांच्या विषयात मला बोलायचं, तुम्ही जाऊन दूर जाऊन बसलात आणि तुम्हाला वाटतंय म्हणून तुम्ही फितवाल, भडकवाल आणि तसं लोकांनी वागावं असं नाही होत. कारण तुम्ही सर्वसंग परित्याग केला हे खरं असलं तरी जगाने सर्वसंग परित्याग केलेला नाहीये. लोकांच्या सोबत वावरायचं आहे. कारवाई होतीये का? तर होते आहे. काय काय झालंय? अहो, हिंदूंच्या वरती अन्याय झालेत हे इतकं खरं आहे, तितकंच पोलिसांच्या वरती पण अन्याय झालेत. काही घटना अशा आहेत ना ज्या दाखवता येत नाहीत. महिला पोलिसांच्या सोबत खूप वाईट पद्धतीनं वागल्या गेलेल्या आहे, खूप वाईट पद्धतीनं वागल्या गेलेल्या आहे. त्याचा बदला तर पोलीस घेणारच, कारवाई तर होणारच. काय काय झाली आहे? सरकार लंगडं नाही आहे, देवेंद्र गप्प नाही आहेत, गृहमंत्री गप्प नाही आहेत. करून जाणारे करून गेले आणि नामानिराळे राहिले असं होणार नाहीये. पकडले जाणार आहेत, सगळे पकडले जाणार आहेत. यादी दाखवायची आहे, यादी वाचायची आहे. काय कधी कधी अशा याद्या वाचताना त्रास होतो. हा, एक जण अजून बोलत होता, ते म्हणले विश्व हिंदू परिषदेच्या माणसावरती गुन्हे दाखल झालेत. बाबानो, आंदोलन केलं की पोलिसात नोंद होते, ती नोंद झाली आहे, त्याला लगेच गुन्हे दाखल झाले, सरकार हिंदू विरोधी आहे, आपल्याच माणसांना अडकवताय, असं नसतं. गुन्हे दाखल झालेत कशाला म्हणायचं ते सांगू, जरा यादी वाचून दाखवायची, ऐका सविस्तर. यासीर शेख मोहम्मद शरीफ, जाफर नगर. शेख फैयाज शेख फिरोज, बंगाली पंजा, पोठाणे, पाचपावली. शेख अहफाज शेख फिरोज, बंगाली पंजा, इतवारी. मोहम्मद अल्ताफ मोहम्मद युसुफ, जाफर नगर. मोहम्मद जुमान रजाक, ताजबाग. अब्दुल अमन पठान, भालदारपुरा. मोहम्मद इकबाल इस्माइल अंसारी, मोहम्मद अली चौक. मोहम्मद इजाद मोहम्मद इस्माइल, मोहम्मद अली चौक. मोहम्मद अक्सार मोहम्मद इस्माइल, मोहम्मद अली चौक. विधी संघर्षग्रस्त बालक. मोहम्मद इजहार मोहम्मद इस्माइल, मोहम्मद अली चौक.
Shaikh Abid Shaikh Nasir Jafarnagar, Faizan Samin Shaikh Bhaldarpura, Adnan Samin Shaikh Bhaldarpura, Imanuddin Ayajuddin Shaikh Kalmana, Ashfaq Hamidullah Khan Jalpur, Kashif Khan Bashir Ganjipeth, Irfan Ahmad Qureshi Nayapura, Altaf Mohammad Anis Takiya Mominpura, Wasim Raza Khan Bhaldarpura Ganeshpeth, Nadeem Khan Rafiq Khan Bhaldarpura Ganeshpeth, Abdul Mahfooz Abdul Wahid Diwan layout, Mohammad Shaikh Hasan Shaikh Babulban Bauddha Vihar समोर, Shaikh Akram Shaikh Umred road, Aamir Raza Khan Abdul Satur Khan Dasara road Godhalipura, Adnan Ali Yusuf Ali Bhaldarpura, Shaikh Riyaz Abdul Rashid Itwari Dalalpura, Danish Khan Bhandarpura, Mohammad Ejaz Mohammad Ayub Natik Chowk, Shaikh Asrar Shaikh Aslam Gorewada, Faizan Amin Ansari Ansar Nagar. विधी संघर्ष बालक मोहम्मद इम्रान मुजीब अशरफ मोमीनपुरा, पुन्हा विधी संघर्ष बालक मोहम्मद इफ्तिकार अन्सारी लोहारपुरा, नसरुद्दीन शेख Nagpur, Abdul Adnan Abdul Waheed Jhansi plot Tajbagh, Ibadulla Khan Jafarnagar Rathod layout, Wasim Salim Shaikh Jafarnagar Idgah ground, Shaikh Imran Shaikh Mukhtar Jafarnagar teacher colony, Mohammad Awez Ansari Mohammad Javed Ansari Takiya Mominpura. पुन्हा एकदा विधी संघर्ष बालक सैफ अली खान रऊफ खान वाठोडा Nagpur, शेख नदीम शेख यादवनगर, मोहम्मद शहानवाज नागेश्वर नगर पारडी, मोहम्मद हरीश वल्द गांधीबाग, युसुफ शेख वल्द अब्दुल हफीज जोहरीपुरा, शेख सादिक शेख नबी भुतिया दरवाजा, मोहम्मद युसुफ वल्द माटीपुरा गांधी गेट, आसिम शेख समशूज फालदारपुरा आणि पाचशे ते सहाशे एकूण अजून नाव माहीत नसलेली लोक. एवढ्या लोकांवरती गुन्हा दाखल आहे आणि अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता एवढ्यावरच मी थांबणार नाहीये. आता तुम्हाला काही दृश्य दाखवतोय, ज्या दृश्याच्या मध्ये कशा स्वरूपामध्ये यांना अटक केली आहे ते तुम्हाला बघायचं आहे. बघा.
बघितलेत हे व्हिडिओ? या व्हिडिओ बघितल्यावरही तुम्हाला म्हणायचंय सरकार गप्प आहे. Nagpur चे पोलीस आहेत ते, कुणाला सोडत नाहीत. अहो मला सोडलेलं नाही आहे. जे वसूल करायचंय ते वसूल केलंय, जो त्रास द्यायचा आहे तो मलाही दिलाय. चांगला अनुभव घेतलाय Nagpur पोलिसांचा मी. Nagpur चे पोलीस आहेत ते, कुणाला सोडत नाहीत. आणि त्यांना मारणाऱ्यांना कसं सोडतील? म्हणजे मी तर त्यांना मारलं नव्हतं, मला धरलं होतं. त्यांना मारणाऱ्याला कसे Nagpur चे पोलीस सोडतील? ते पकडतील आणि बरोबर जे करायचं आहे ते करतील. आपण फक्त विश्वास ठेवला पाहिजे, एवढं मात्र नक्की. नमस्कार.